राज्यातील शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. शेतकरी महिलांना एकतर शेतकरी सन्मान निधीचा लाभ दिला जाईल किंवा त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल, असा नियम शासनाकडून ठेवण्यात आला आहे, असं स्पष्ट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. ते काय म्हणाले नक्कीच बघा.
त्यावेळेस दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, नियम या. त्यामुळे तो निर्णय त्या महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी लाडकी बहीण योजना घ्यायची की पंतप्रधान योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा, तो त्यांनी ठरवायचा आहे. त्यामुळे त्यांना मात्र लाडक्या बहिणींना, महिलांना अधिकार प्राप्त व्हावे, त्यांना घरामध्ये आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या भावनेनं स्वतंत्र पायावर उभं राहता यावं.
लाडक्या बहिणीमुळं आता उलट मजुरी वाढली हो शेतकऱ्यांची.
आता तसे मजुरी रेट वाढलेलेच आहेत ना.
मिळतच नाही.
आता ठीक आहे ना, तुम्ही आता सगळं बहिणीवरच अवलंबून का बरं राहता? तुम्ही काम करायला पाहिजे ना पुरुषांनी, हे सगळं बहिणीनेच करावं असं. आमचं ठीक आहे, आम्हाला निवडणुकीला बहिणीची गरज होती.
ज्या शेतकरी महिला दिवसरात्र शेतामध्ये काम करतात, दिवसरात्र काम करून देखील त्यांच्या पिकांना भाव मिळत नाही. अनेक शेतकरी कुटुंबावर कर्ज देखील आहे. एकतर सरकारकडून कर्जमाफी देखील केली जात नाही किंवा त्यांच्या पिकांना भाव पण मिळवून दिला जात नाही. आणि अशातच जर लाडकी बहीण योजनेसाठी शेतकरी महिलांमध्ये जर दुजाभाव केला जाईल तर सर्वच बाजूंनी केवळ शेतकऱ्यांना टार्गेट केलं जात आहे. सर्वच बाजूंनी सरकार शेतकऱ्यांचे शोषण करत आहे असं म्हणणं काय वावगं ठरणार नाही. त्यामुळे शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार की नाही हा प्रश्न आता निर्माण होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.